श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये षटतिला एकादशी कधी आहे, त्याचबरोबर त्याचा शुभ मुहूर्तासह तिळाचे महत्त्व काय आहे ते या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पौष महिन्यामधील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हटलं जातं. या दिवशी सर्व भक्तजन तिळासह बघा तिळाचे अनेक प्रकारचा वापर करून भगवान विष्णूंची पूजा करतात. षटतिला म्हणजेच 6 तीळ असा अर्थ आहे, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असं नाव आहे. या एकादशीला जे व्रत केलं जातं त्यात तिळाचे विशेष महत्त्व आहे. तर षटतिला एकादशी कधी आहे, या दिवशी तिळाचं नक्की काय महत्त्व आहे तेच मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर यंदा 25 जानेवारी रोजी षटतिला एकादशी आलेली आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. तर या एकादशी म्हटलं तर श्रीहरी विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपाचं वेगवेगळं असं आपण पूजा करत असतो. षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचा वापर केला जातो. त्यामध्ये तिळाने स्नान करणे, तिळाचे तर्पण, तिळाचं दान करणं, तीळयुक्त भोजन करणं, तिळाचं हवन आणि तीळ मिसळलेलं पाणी पिणं असं हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी केलं जातं. तर व्रताची तिथी तसेच या दिवशी तिळाचं काय महत्त्व आहे, तर पद्मपुराणानुसार षटतिला एकादशीबद्दल असं सांगितलेलं आहे की षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचं व्रत ज्या व्यक्तीनं केलं आहे त्यांनी तिळाने स्नान करायचं आहे. म्हणजेच आंघोळीच्या पाण्यात थोडेसे तीळ जे आहेत ते टाकून त्या पाण्याने आंघोळ करायचे आहे. त्यानंतर तिळाचं दान देखील करायचं आहे. तिळाचं तर्पण आणि पूजा करायला हा जे व्रत करणार आहे त्यांनी ही ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून करायला हव्यात. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणूनच या एकादशीला षटतिला एकादशी असं म्हटलं जातं. पुराणात असंही सांगितलं आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापातून मुक्तता मिळते.
तर षटतिला एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या प्रिय एकादशींपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होऊन घरात सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते. तो समजा तुम्ही षटतिला एकादशीचं व्रत करू शकला नाहीत तर फक्त कथा ऐकल्याने देखील बघा जे काही पुण्य आहे ते मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळं षटतिला एकादशीच्या दिवशी व्रतकथा काय आहे ती आवर्जून ऐकावी. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून देखील मुक्ती मिळते. तर षटतिला एकादशीची तिथी जी आहे ती 25 जानेवारी 2025 रोजी षटतिला एकादशीचं व्रत आहे. एकादशी तिथी ही 24 जानेवारीला संध्याकाळी 7:25 सुरू होणार आहे आणि 25 जानेवारी रात्री 8:31 समाप्त होणार आहे. आणि या व्रताचं पारणं 26 जानेवारी सकाळी 7:12 ते 9:21 होणार आहे. तर अशा पद्धतीनं षटतिला एकादशीचं महत्त्व, त्याचबरोबर त्या दिवशी तिळाचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर षटतिला एकादशीची कथा काय आहे ती देखील तुम्ही नक्कीच जाणून घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.